पक्षाने संधी दिल्यास सगरोळी जिल्हा परिषद सर्कल निवडणूक लढवणार शिवकन्या सुरकुटलावार. भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चा जिल्हा सरचिटणीस कार्यकर्त्या शिवकन्या सुरकुटलावार यांनी पक्षाने संधी दिल्यास सगरोळी जिल्हा परिषद सर्कल येथून येणारी निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. स्थानिक कार्यकर्त्यांशी झालेल्या बैठकीत त्यांनी ही भूमिका स्पष्ट केली. शिवकन्या सुरकुटलावार ह्या गेल्या काही वर्षांपासून सगरोळी परिसरात सामाजिक कार्यात सक्रिय असून महिला सक्षमीकरण, शिक्षण, आरोग्य आणि ग्रामविकास या क्षेत्रात त्यांनी उल्लेखनीय योगदान दिले आहे. त्यामुळे स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये त्यांचा चांगला जनसंपर्क आणि विश्वास निर्माण झाला आहे. भाजप पक्षाने माझ्यावर विश्वास ठेवला आणि संधी दिली तर मी विकासाच्या मुद्द्यावर जिल्हा परिषद सर्कल निवडणूक लढवण्यास तयार आहे. जनतेच्या प्रश्नांना आवाज देणे आणि सगरोळी परिसराच्या प्रगतीसाठी कार्य करणे हेच माझं ध्येय असेल, असे सुरकुटलावार यांनी सांगितले. स्थानिक पातळीवर भाजपच्या अनेक कार्यकर्त्यांनी त्यांच्या उमेदवारीस पाठिंबा दर्शवला असून आगामी निवडणुकीत सगरोळी सर्कलमध्ये रंगतदार सामना होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. CT India न्यूजसाठी बिलोली प्रतिनिधी साईनाथ गुडबलवार कासराळीकर.